ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सुकापूर ग्रामपंचायतच्या बांधकाम पूर्णत्वाचा बनावट दाखल्याचा वापर महारेरा कार्यालयात केल्याप्रकरणी विनोद मॅथ्यू राह याच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दोन हजार बारा पूर्वी गावठाण क्षेत्राबाहेर एखादे बांधकाम करावयाचे असल्यास जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी लागत होती. तसेच दोन हजार तेराच्या अधिसूचनेनुसार नैना प्राधिकरण यांची गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम करावयाचे असल्यास परवानगी बंधनकारक करण्यात आली आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंधरापासून ते अकरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या दरम्यान विनोद मॅथ्यू राह राहणार सुकापूर यांनी ग्रामसेवकांची सही असलेला ग्रामपंचायत पालीदेवद सुकापूर यांच्या नावाचा blue haven building Sukapur road Palidevad ही बिल्डिंग तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी पूर्ण झाल्याबाबतचा बांधकाम पूर्णत्वाचा बनावट दाखल्याचा वापर महारेरा कार्यालय येथे केला असल्याचे दिसून येत आहे. बांधकाम पूर्णत्वाचा दाखला व त्यावरील सही ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी असताना दिलेली नसून त्यावर ग्रामविकास अधिकारी म्हणून असणारी नंदकिशोर भगत यांची सही बनावट आहे. त्यामुळे विनोद मॅथ्यू राह याच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.